नमस्कार, आज आपण भाजीला काही नसेल तर कांदा बटाटाची अशी लगेचच अशी रसाभाजी बनवू शकता. ती कशी बनवायची त्यासाठी माझे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये बनवायची आहे म्हणून, आणि त्यामध्ये एक दोन चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झाले की त्यामध्ये एक पाव चमचा एवढा हिंग घालायचा. आता बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. चवीपुरता मीठ घालून घ्यायचंय. आलं, जिरं आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे. दोन पाकळ्या लसूण, थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं ते एक घालून घ्यायचे आहे. एक हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता, एक चमचा धने जिरे पूड. धने आणि जिरं भाजून मी ह्याची पावडर करून ठेवलेली आहे, ती मी घालून घेते. हळद पाव चमचा, घरगुती मसाला एक चमचा. हा माझा ठेवणीचा मसाला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पहा. बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा, जितका बारीक चिरता येईल तितका. आंबट गोड चवीची करायची आहे म्हणून एक चमचा मी गूळ घातलेला. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीवर जर कोथिंबीर घातली ना तर कोथिंबीरचा मस्त भाजीमध्ये सुगंध येतो. एक बटाटा मी कापून घेतलेला आहे आणि अशा ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. आता शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे चार चमचे, ती घालून घेते. म्हणजे ग्रेव्हीला दाटसरपणा पण येतो आणि भाजीला टेस्ट पण छान लागते.
दोन छोटे चमचे कोकमाचं आगळ घाला किंवा कोकमाचं आगळ नसेल तर चिंचेचा कोळ घाला. आंबट गोड चवीची ही भाजी करायची आहे म्हणून चिंचेचा कोळ किंवा आगळ घाला.
आता ह्यामध्ये पाणी घालून घेते. आपल्याला जितकी ग्रेव्ही हवी तितके आपण पाणी घालून घ्यायचं. आता ग्रेव्ही हवी तितकं मी एक वाटी पाणी घालून घेतला. आता याला दोन शिट्या काढून घ्यायच्या. दोन शिट्या झालेल्या आहेत आणि झटपट अशी दहा मिनिटात ही आपली बटाट कांद्याची रसाभाजी तयार झालेली आहे. बघा, मस्त अशी जाड अशी ग्रेव्ही पण ती तुम्ही चपाती सोबत, भातासोबत खाऊ शकता, रोटी सोबत वगैरे मस्त अशी. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका.